गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या छोट्याशा व्हिडिओमधून एका नवीन गोष्टीला प्रारंभ करत आहोत. गोष्ट म्हणजे काय, एका नवीन शिष्यवृत्ती पूर्व अभ्यासाला प्रारंभ करत आहोत. हे आपलं इयत्ता तिसरीसाठीचं मिशन आरंभ असणार आहे. इयत्ता तिसरीच्या वर्गासाठी मिशन आरंभ म्हणजे काय, आपण यामध्ये पेपर एक आणि पेपर दोन साठी आवश्यक असणारे घटक व्हिडिओद्वारे YouTube चॅनलवरती अभ्यास करणार आहोत. ओके, या हे जे घटक आहेत हे फक्त तिसरीसाठीच उपयुक्त असतील असे नाही, हे दुसरीसाठी उपयुक्त सुद्धा असतील. पहिलीचे मुलं सुद्धा ज्यांना खरंच आवड आहे वरच्या वर्गांची ते बघू शकतात, पण दुसरीसाठी जास्त उपयुक्त आहेत, तिसरीसाठी आहेत आणि याच सोबत चौथी व पाचवीचे मुलं सुद्धा याला अवश्य बघू शकतील. या घटकांमध्ये या हे जे घटक आपण तयार करणार आहोत या घटकांमध्ये पेपर फर्स्ट जो आहे त्यामध्ये भाषा विषय आणि गणित विषयासाठी एकूण तीस घटक आपल्याला आपल्या मिशन आरंभ जी पुस्तिका आहे, मार्गदर्शक आहे, या व्हिडिओच्या खाली असणाऱ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दोनही अहमदनगर जिल्हा परिषदेने आपल्या अहमदनगर जिल्हा परिषदेने तयार केलेले तिसरीचे जे गाईड आहेत त्याची लिंक दिलेली आहे. दोन्ही याची गाईड लिंक दिली, पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंडची. ती तुम्ही पीडीएफ डाउनलोड करून घेऊ शकता, प्रिंट काढूनही वापरता येईल. त्याचे जे घटक आहेत ते सर्वच शिष्यवृत्तीच्या आधी तयारी म्हणून इतर सर्वच परीक्षा मंथनसाठी, त्याचबरोबर नवोदय पूर्व तयारी म्हणून अजून ज्या काही इतर प्रज्ञाशोध परीक्षा आहेत, सर्वच प्रज्ञाशोध परीक्षा त्या सर्वांसाठी उपयुक्त ठरणारे घटक असतील त्याचे व्हिडिओ आपण हे ठामपणे का सांगू शकू, तर आपण आतापर्यंत चौथी आणि पाचवीला उपयुक्त ठरणारे जवळजवळ दोनशे पेक्षाही अधिक व्हिडिओद्वारे घटक घेतलेले आहेत. दोनशे पेक्षा अधिक घटक आपण व्हिडिओद्वारे पूर्ण केलेत, म्हणजे तिथे सुद्धा असणारे पेपर वन आणि पेपर टू चे घटक आपले जवळजवळ पूर्ण होत आलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. प्लस यामध्ये आपण तिसरीसाठी काय करणार आहोत, तर पहिली जो पेपर फर्स्ट आहे याचे मराठीचे तीस घटक आणि गणिताचे तीस घटक, साधारणपणे यामध्ये एका घटकाला एक व्हिडिओ असेल, पण गणिताच्या घटकांसाठीचे व्हिडिओ वाढतील, त्यांचे दोन दोन व्हिडिओ होऊ शकतात घटक समजून देताना. पेपर सेकंड साठी देखील इंग्लिशचे आपण सुरुवात इंग्लिश पासून करणार आहोत. तुम्ही आज हा व्हिडिओ बघताय, याच्या सोबतच्या प्लेलिस्टमध्ये खाली तुम्हाला सुरुवातीला इंग्लिशचाच व्हिडिओ दिसेल. इंग्लिशचे पंधरा व्हिडिओ रेग्युलर येतील, त्यानंतर भाषेचे घटक येतील, पुढचे सगळं क्रमवार येत राहील. रोज आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन लिंकमध्ये व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही सामील होऊन ग्रुपमध्ये येऊ शकता. रोज सकाळी आपला साडेसहा ते सातच्या दरम्यान रोज एक घटक येतो, तो तिसरीसाठी असेल, आता इथून पुढे चौथी पाचवीसाठी आणि सहावी सातवीची मुलं सुद्धा त्याचा अभ्यास करतात. म्हणजे आता हा दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी आणि सहावी सातवी सर्वच इयत्तांना अगदी खालपासनं शिष्यवृत्तीची तयारी असेल, इतर सर्व परीक्षांच्या तयारीसाठी उपयुक्त असणारे घटक आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत येतील. इंग्लिशसाठी सुद्धा तीस घटक आहेत दिलेले त्यामध्ये पीडीएफ मध्ये, आणि बुद्धिमत्तेसाठी तर बुद्धिमत्तेसाठी तीस प्लस व्हिडिओ असतील, गणितासाठी तीस प्लस असतील, इंग्लिश आपण तीस साधारण एका काही याचे दोन दोन घटक झालेले आहेत, म्हणजेच यातही व्हिडिओ वाढण्याची शक्यता आहे, घटक वाढण्याची शक्यता आहे. सोबत अहमदनगर जिल्हा परिषद ही शिष्यवृत्तीपूर्व चाचणी पेपर सुद्धा घेते, तर आपण त्या पेपरचे स्पष्टीकरण देखील देत आहोत. त्याचे आधी आपण काही घटक केलेत आणि यानंतरही देणार आहोत. ठीक आहे, ह्या व्हिडिओचा देण्यामागचा उद्देश एवढाच होता की आपण कशाची सुरुवात करत आहोत, आपण एका नवीन मिशन आरंभाची सुरुवात करत आहोत आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांची पुढे येणाऱ्या इयत्तांसाठीच्या स्कॉलरशिपसह सगळ्या परीक्षांची तयारी होईल अशी आपण त्यातून आपण त्यातनं विश्वास बाळगू आणि आता आपल्या घटकांना सुरुवात करू. ओके, चला तुम्हाला याच्या खाली असणाऱ्या प्लेलिस्टमध्ये जायचे, तिथून सुरुवात करायची. जर या संदर्भातल्या या घटकांची पीडीएफ आवश्यक असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जा, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पेपर फर्स्टची लिंक सापडेल, पेपर सेकंडची लिंक सापडेल आणि व्हॉट्सअप मार्फत आपला जो क्लास येतो त्याला जर जॉईन करायचा असेल तर त्याची देखील लिंक त्यामध्ये आहे. ओके, नियमित क्लास अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. याचबरोबर आणखी दोन गोष्टी सांगतो की आपण नियमित पीडीएफचा प्रॅक्टिस सेट देखील देत असतो, तो आठवड्यातून दोन वेळा येतो. प्रॅक्टिस सेटमध्ये आपण व्याकरण, मराठी, इंग्लिश, गणित यासह असणाऱ्या गोष्टी प्रिंटमध्ये सुद्धा देतो. ठीक आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना इतर ठिकाणी साहित्य शोधण्यापेक्षा सर्वांगीण माहिती आणि अभ्यास इथं करता येईल याची आपण तयारी करून घेतो. तुम्हाला पुन्हा शुभेच्छा देतो आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ थांबवतो. ओके, चला इथून पुढे भेटू नियमित रोजच्या क्लासमध्ये. थांबतोय. Good day, bye.